ENT सर्जन डॉक्टर अशोक पुरोहित शिक्षण तज्ञ डॉक्टर अनिल पाटील आणि महाबळ ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज यांना एस डी यू आयकॉन प्रदान करण्यात आले या प्रसंगी बॉलिवूड अभिनेता अंशुमन खुराना उपस्थित होते तसेच संजय घोडावत यांच्या पत्नी नीता घोडावत श्रेणी घोडावत सलोनी घोडावत श्रेया घोडावत विजय चंदजी जयचंदजी राजेशजी आणि राकेश जी घोडावत आणि कुटुंबीय उपस्थित होते कार्यक्रमाच्या सुरुवातीला घोडावत विद्यापीठाच्या उमंग या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले त्यानंतर संजय घोडावत ग्लोबल एज्युकेशन कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झाले यावेळी एम डी श्रेणी घोडावत यांनी संजय घोडावत ग्रुपच्या उद्योगांची माहिती देऊन दोन हजार तीस व्हिजन आणि मिशन याबद्दलच्या भविष्यकालीन योजना सांगितल्या संजय घोडावत यांनी उद्योग क्षेत्रात आणि शिक्षण क्षेत्रात केलेल्या प्रगतीचे आणि योगदानाचे कौतुक केले विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्याबद्दल शुभेच्छा दिल्या यावेळी संजय घोडावत यांच्या कर्तृत्वावर आधारित संजय आवटे यांनी संपादित केलेला माझा अभिमान या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले एसजीयू आयकॉन पुरस्काराचे वाचन डॉक्टर विराट गिरी यांनी केले सूत्रसंचालन सोहन तिवडे तर प्राध्यापक डी यांनी आभार मानले या प्रसंगी विश्वस्त विनायक भोसले कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर उद्धव भोसले कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे तसेच सामाजिक राजकीय आर्थिक आणि औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर विद्यार्थी प्राध्यापक आणि कर्मचारी उपस्थित होते